नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहोत. तर उसळ बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. कांदा, टोमॅटो आणि कढीपत्त्याची पाने. तुम्हाला जर आवडत असेल तर लसूण सुद्धा घालू शकता, पण उसळमध्ये शक्यतो लसूण घालत नाहीत. जर आवडीप्रमाणे आवडत असेल तर घालू शकता तुम्ही. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला हे सगळं साहित्य कापून घेऊया आपण. हे सर्व कापून झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. हे तुम्ही पाहू शकता, अशी मटकीला मोड आलेले आहेत. पण हे मोड येण्यासाठी अगोदरच्या दिवशी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आणि रात्रभर एखाद्या सुती कापडामध्ये बांधून ठेवायचे याला, म्हणजे असे मोड येतात. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे मोड आलेले आहेत याला. तर चला आपण फोडणी देऊया. गॅसवर कढई ठेवायची आहे आणि गॅस हा मध्यम फ्लेमवर ठेवायचा आहे. तेल टाकून घ्यायचं आहे दोन चमचे. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे आहेत. जिरे आणि मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे. जिरे आणि मोहरी तडतडलेले आहेत. यानंतर कांदा टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग हलकासा बदललेला आहे, थोडंसं लालसर झालेला आहे. यानंतर टोमॅटो, टोमॅटो मऊ पडण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. टोमॅटो हे मऊ झालेले आहे. यानंतर कढीपत्ता, यानंतर लाल तिखट आणि अगोदर थो मीठ टाकलेलं आहे त्यासाठी थोडंसं मीठ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या जरी टाकल्या तर चालतील, पण मला आवडत नाहीत उसळमध्ये हिरव्या मिरच्या, त्यासाठी लाल तिखट टाकलेला आहे मी. सगळा मसाला मिक्स झालेला आहे. यानंतर लगेच उसळ सॉरी मटकी मोड आलेली मटकीला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मिक्स झालेली आहे, पाहू शकता. हे खाण्यासाठी उसळ तयार आहे. आता हे उसळ तयार झालेलं आहे. याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशी असते मटकीची उसळ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.